रक्षाबंधनसाठी ओवाळणी करण्यासाठी आपण काय काय वस्तू लागणार आहेत आणि ओवाळणी कशी करावी ते आपण बघणार आहोत. तर त्यासाठी आपण एक ताम्हण घ्यायचं किंवा कोणतंही ताट घ्यायचं, तांब्याचं, पितळेचं, स्टीलचं कोणतंही चालेल. त्यामध्ये थोडे तांदूळ घ्यायचे, हळद कुंकू घ्यायचे आणि आपण त्याच्यामध्ये एक सोन्याचा दागिना कोणताही असू दे आणि सुपारी ते घेणार आहोत. आणि एक तेलाचं निरंजन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 2 वाती एकत्र करून आपण ते निरंजन घेणार आहोत. 2 वाती एकत्र करून आपण निरंजन घेतलेलं आहे. आता आपण ओवाळणी कशी करायची ती पाहूया. ओवाळणी करण्याआधी भावाच्या डोक्यावर एखादा रुमाल किंवा टोपी ठेवावी आणि खांद्यावरती एखादा छोटा टॉवेल असेल तर तो टॉवेल ठेवावा. तर आपल्याला आता ओवाळणी करायची आहे. तर ओवाळणी करण्यासाठी प्रथम आपण अंगठ्याने किंवा मधल्या बोटाने आपण भावाच्या डोक्याला 2 भुवयांच्यामध्ये एक कुंकू खालून वरती लावायचं आहे. त्यानंतर ह्या अक्षता तिथे कुंकू लावले तिथे चिटकवायच्या आहेत आणि थोड्या अक्षता भावाच्या डोक्यावर थोड्याशा टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याकडे जे सुपारी आणि सोन्याची वस्तू घेतली आहे ती दोन्ही एकत्र घ्यायची हातामध्ये आणि ती आपल्या भावाच्या डाव्या बाजूपासून अशी उजव्या बाजूकडे घेऊन परत ती तामणाला लावायची आहे आणि परत उलट्या बाजूने अशी परत तामणाला अशी लावायची आहे. अशा प्रकारे आपण 3 वेळा करायचं आहे. भावाच्या डोक्यावरून अशी ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला औक्षण करायचं आहे. तर औक्षण करताना 2 हातांनी औक्षण करायचं आहे. माझ्या हातात एक फोन असल्यामुळे मी एकाच हाताने तुम्हाला दाखवण्यासाठी मी करत आहे. तर तुम्ही 2 हातांनी करा औक्षण. असं 3 वेळा करा, 3 वेळा औक्षण करा. त्यानंतर आपल्या भावाला तोंडात काहीतरी एक गोड भरवायचं आहे, साखर किंवा काहीही गोड असेल ते भरवायचं. अशा प्रकारे सर्वांनी राखी बांधा आणि सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you, धन्यवाद.